सगळ्यांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सकाळी सकाळी कामाला सुरुवात झाली. आता की नाही मला पडली आहे गावाकडली सवय. गावाकडली कसं असते, पाणी टाका, झाडू मारा, रांगोळी टाका, असं केल्याशिवाय काही बरं वाटत नाही. आणि इकडे तसं काही नाही आहे, झाडू शकते पण पाणी टाकायला वगैरे काही जागा नाही आहे, म्हणजे पाणी जायला जागा नाही आहे. पाणी टाकलं सगळ्याच्या खालपर्यंत जाते, सगळ्यांच्या दरापर्यंत, सगळ्यांच्या डोअरमॅट वगैरे ओलं होते. पण कसं आहे, जोपर्यंत बाहेरचं पाणी वगैरे टाकत नाही का, झाडू मारतो, स्वच्छ काही वाटत नाही. आणि माझं तेच चाललं होतं. चला म्हटलं थोडंफार तरी मी टाकून मग खराट्याने झाडून घेत असते. आणि ते झाडलं होतं, पाणी टाकलं, पूर्ण खराट्याने साफ करून घेतलं. आणि म्हटलं चला, कसं बाहेरचं जोपर्यंत स्वच्छ होत नाही तोपर्यंत घरामधलं कितीही स्वच्छ करा छान वाटतच नाही. आणि तेच केलं मग, पाणी वगैरे टाकलं, झाडू मारून घेतला आणि मग घेतली रांगोळी टाकायला. आता माझ्याकडे छानशी काही कलरही नाही आहे आणि खूप सारे नाही आणि मोठ्या मोठ्या रांगोळ्या काही मला येत नाही, पण जसं तसं माझं करायचा प्रयत्न चाललेला असते आणि तेच माझं चाललं होतं. रांगोळी वगैरे टाकणं सुरू होतं. आता बघा नवरात्र एवढे पटापटा दिवस निघून गेले ना की माहितीही पडले नाही. ते म्हणतात ना, चांगले दिवस जायला काही वेळ लागत नाही, तसंच नवरात्राचे नऊ दिवस होतही आले. आता उद्या आहे नवमी आणि असेच दिवस निघून गेले. कसं देवाधर्माचे असो की सणावाराचे दिवस असो, लगेच निघून जातात, काही माहिती पडत नाही. आता बघा सगळे बाहेरचे कामं तर आटपली होती, घरातली राहिली होती बऱ्यापैकी. आता आता कसं मुलाची शाळा वगैरे नाही, त्यामुळे सगळं आरामशीर चाललं होतं. आणि बघा इकडं बघू शकता ऊन आहे छान, छान ऊन पडली होती. सकाळी साडेसहाचा व्हिडिओ आहे, पण कोणी म्हणणार नाही, बरंच ऊन पडली होती. आता आपल्या इकडे की नाही महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये भरपूर पावसाने धुमाकूळ घातला आहे, पण इकडे असं नाही आहे, छान ऊन पडते. आणि दुपारी गेले मग बाहेर. आज बऱ्याच दिवसानंतर गाडी भेटली होती, थोडे बाहेरचे काही कामं राहिली होती ते करून घेतली. आणि मग डायरेक्ट हा संध्याकाळचाच व्हिडिओ घेतला, दिवसभर काही घेणं झालंच नाही. संध्याकाळी नाश्त्यासाठी बनवली होती साबुदाण्याची खिचडी. आणि माझे मिस्टर यायचे होते, त्यांचीच वाट बघत होती. आणि उद्या होती नवमी, त्यासाठी नैवेद्याला वगैरे नाही का चण्याची भाजी आपण जे बनवतो ना पुरी वगैरे, त्यासाठीच मग चणे भिजत घातले होते. म्हटलं चला उद्या काही मग उद्या वेळेवर होणार नाही. आणि कसं यांनी आले मग गोष्टीला लागले, एकदा नाश्ता करता करता गोष्टी आपल्या चालताच आणि मग विसरून जाता कधी कधी गोष्टीमध्ये नाही लक्षात राहत, म्हणून म्हटलं वेळ होता तर हे करून घेतलं, चणे भिजायला घातलं. तर आमच्याकडे घट वगैरे नाही आहे, पण ठीक आहे, आता उपवास आहे त्याच्यामुळे जे देव देवाला आपण नैवेद्य देवीला नैवेद्य करतो तेच करावं म्हटलं. आणि त्यासाठीच मग चणे भिजत घातले होते. आणि उद्या बघा, उद्या आहे आमच्याकडे दांडिया आहे. आता एक तारखेला दांडिया का बरं ठेवला, सगळं झाल्यानंतर नवरात्र ऑलमोस्ट होत आला आहे. आता असे बरेच काही प्रश्न असेल, पण या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये देईलच. आणि मी त्यासाठीच मेहंदी काढत होती. चला मग आजचा ब्लॉग इथे सेंड करते. बाय बाय.